तरी 1 लाखाच्या जवळपास आत, 1 लाखाच्या आत जवळपास.
1 लाख. 70 एक हजार.
70,000 रुपये.
म्हणजे 70-75 हजार भरा आणि गाडी घेऊन.
गाडी घेऊन जा. ते 1.5 लाख रुपये.
1 ते 1.5 लाख.
हां.
अदरवाईज गाडी गुड कंडिशन.
गुड कंडिशन में कलर.
डिझेल एक पेट्रोल आहे?
Diesel, diesel, diesel.
Diesel.
1 लाखाच्या जवळपास.
1 लाखाच्या जवळपास.
हां.
तर याला काय सही होणार आहे? कोणती गाडी होई?
हे वेल्स वॅगनची एमयू मॅन्युअलमध्ये. हे 2015-16चं मॉडेल आहे, MH 20मध्ये.
MS 20.
हां.
लोकल आहे आपली.
लोकल.
नंबर बी जबरदस्त.
लोकल बी, नंबर बी जवळ 9190.
भाऊ, कंडिशन काय राहणार गाडी?
कंडिशनच्या बाबतीत तर तुम्ही विचारायलाच नाही पाहिजे मला.
जबरदस्त. मी खुद पाहूनच मला असं वाटतं की नवी कोरी गाडी आहे एकदम.
हां, 2015-16चं मॉडेल आहे. हे मॅन्युअलमध्ये, डिझेल.
डिझेल गाडी.
डिझेल गाडी.
टायर बद्दल काय सांगता?
टायर त्याचे नवीनच आहे टायर तर.
टायर नवीन.
हा, चारही टायर नवीन आहे.
काय डिटेल राहणार?
याचे डिटेल आहे, 15-16चं मॉडेल आहे. हिचं ऑफर 5.5 लाख रुपये.
5.5 लाख रुपये.
बैठकीत कमी जास्त होऊन जाईल.
ऑनर वगैरे?
ओनर याचं सेकंड आहे.
किलोमीटर किती झाला?
किलोमीटर 79 काहीतरी आहे वाटतं.
हो. तर ही गाडी लोनवरती उपलब्ध आहे?
लोन होईल बहुतेक त्याच्यावर, स्ट्रॉंग लागेल त्याला.
स्ट्रॉंग सिबिल लागेल.
स्ट्रॉंग सिबिल स्ट्रॉंग लागेल. पुन्हा गव्हर्नमेंट सर्वंट असेल किंवा IT return असेल.
शेतकरी वगैरे?
शेतकरी वगैरे नाही चालत.
याला पाहिजे तर सर्व्हिस सॅलरीवाला मग IT.
सर्व्हिस सॅलरीवाला नाही तर IT रिटर्नवाला. हां.
तर ओव्हरऑल गाडी गुड कंडिशन.
गुड कंडिशनमध्ये.
नेक्स्ट.
त्याच्यानंतर नेक्स्टमध्ये येऊ.
सेम आहे का?
नाही, हे वेंटो.
वेंटो. आणि ही?
ही एमयू.
ही वेंटो.
ही वेंटो 2012ची आहे.
कंडिशन कशी गाडी?
कंडिशन गुड कंडिशनमध्ये आहे. आतलं कुशन वगैरे क्लिअर आहेत. गाडीचे टायर पण चांगले आहेत आणि गाडीचा इंजन वगैरे खूप टाईट आहे.
अलॉय वगैरे पण आहे.
अलाय वगैरे सगळं आणि टॉप एंड मॉडेल आहे त्यातलं.
तिथं लक्झरीज मूर्ती की गाडी लक्झरीज.
Luxury, luxury, luxury. खूप आरामदायक गाडी.
जबरदस्त गाडी. काय म्हटले?
खूप आरामदायक गाडी.
हो. काय राहणार डिटेल?
ही 2012ची आहे. हिचा ऑफर 3,80,000 रुपये.
3 लाख 80,000.
80,000 रुपये.
ऑनर?
ओनर याचा फर्स्ट आहे. याच्यावर तुम्हाला लोन करायचं असेल तर सिबिल, तुमचा IT return आणि त्याच्यासोबत आपल्याला गव्हर्नमेंट जॉब असेल तरच याच्यावर लोन होईल, कारण ॲग्रिकल्चरवर हे लोक लोन करत नाही या गाडीवर.
ऑनर किती म्हटले?
ओनर फर्स्ट ओनरमध्ये.
किलोमीटर?
किलोमीटर 85,000.
85,000. गाडी गुड कंडिशन.
गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, ब्लॅक कलरमध्ये आहे पुन्हा.
नेक्स्ट.
त्याच्यानंतर येऊ आपण आता मारुती रिट्स.
रिट्स.
हा स्विफ्ट डिझायर, स्विफ्ट, शॉर्ट स्विफ्टच्या याच्यातली गाडी.
त्याचं इंजन वगैरे काय सेम आहे का Swift?
Engine same, same.
Same engine.
Same, same. Condition पण गुड आहेत. टायर कंडिशन पण 50-60% आहेत तिचे.
किती वेळ होता?
काय करायचं होतं?
गाडी बघायची.
त्यांच्यासोबत बोला एकदा.
व्हाईट शर्टवाले अलीकडे.
नाही, अलीकडचे. हां, हे 2012-13चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये, स्विफ्ट रिट्स.
काय सांगता?
हिचं ऑफर आहे आपल्याला 3,30,000 रुपये. 30,000 रुपये.
3,20,000 रुपये. कंडिशन कशी गाडी?
कंडिशन तर गुड कंडिशन आहे, फर्स्ट ओनरमध्ये आहे, गाडी टाईट आहे. टायर ओनर फर्स्ट ओनरमध्ये.
ऑनर किती चालली
ही चालली असेल 1 लाखाच्या जवळपास.
भाऊ? लोन होती हिच्यावर?
लोन होईल ना तिच्यावर, 2.5 लाखाच्या जवळपास लोन होईल.
किती भरायचे?
तरी 1 लाखाच्या जवळपास आत, 1 लाखाच्या आत जवळपास.
1 लाख रुपये. गाडी जबरदस्त कंडिशन.
गाडी जबरदस्त आहे, छान आहे, कंडिशन चांगली आहे.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट त्याच्यानंतर येऊ आपण SX4.
XX4.
हे मारुतीचीच.
ही तर डिझायर सारखीच गाडी आहे.
डिझायर सारखीच आहे, अलाय व्हील वगैरे टाकलेले आहेत.
तर ही डिझायरच्या आधी लॉन्च झाली होती का ना?
डिझायरच्या अगोदर.
डिझायरच्या आधी.
डिग्गी स्पेस पण खूप मोठा आहे तिचा. स्विफ्ट डिझायरच्या नंतर अगोदर निघलेला मॉडेल आहे हा.
हिचं इंजन तर स्विफ्ट डिझायरचं इंजन आहे.
स्विफ्ट डिझायरचंच इंजन.
काय देते मायलेज वगैरे?
हे मायलेज 20च्या वरच येईल.
20च्या वर.
हा, Diesel, diesel, diesel.
डिझेल एक पेट्रोल? Same आहे गाडी.
सेम गाडी आहे. हे 2012चं मॉडेल आहे.
2012,
2012, सेकंड ओनर.
सेकंड ऑनर,
हां, याची ऑफर आहे 2,50,000 रुपये.
2,50,000.
50,000.
भाऊ, लोन होतं?
हा, लोन होईल ना याच्यात.
किती भरावं लागेल?
जवळपास माझ्या हिशोबाने 70 एक हजार रुपये भरले तर लोन होऊन जाईल.
70 एक हजार.
70,000 रुपये.
म्हणजे 70-75 हजार भरा आणि गाडी घेऊन.
गाडी घेऊन जा. तुमचं सिबिलवर असेल ते, सिबिल कधी असेल मग 70-75च भरणं लागेल तुम्हाला.
जबरदस्त. अच्छा,
चांगला असेल, तुमचा प्रोफाईल चांगली असेल तर. आणि तुमची प्रोफाईल कुठंतरी असं असेल तर मग तुम्हाला डाऊन पेमेंट जास्त देणं लागेल.
जास्त. सगळा जो काही खेळ आहे तो सिबिलचा आहे.
सिबिलचा आहे आणि डॉक्युमेंटवर आहे तुमच्या.
डॉक्युमेंट.
तुम्ही जितके स्ट्रॉंग डॉक्युमेंट देसाल तितकं तुमचं लोन हे होईल.
अच्छा,
आणि शेवटी नंतर कमी होत असेल तर आम्ही पण मॅनेजरला बोलवून सांगून कमी लोन वाढवू शकतो.
म्हणजे थोडाफार तुम्ही सपोर्ट करता.
5-25 हजार रुपये वाढायला लावतो आपण.
अच्छा. भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट त्याच्यानंतर येऊ आपण हे वर्ना.
वेरना. काय सांगता वेरनाबद्दल?
वेरना ही आता कंडिशन तर तुम्हाला फोटोमध्ये बघूनच राहिले तुम्ही.
कंडिशन वगैरे कशी गाडी? जबरदस्त गाडी.
व्हाईट कलरमध्ये.
MH 46 कुठली आहे?
MH 46 हे येईल पनवेल.
पनवेल.
हां,
हा.
हे आहे 2015चा मॉडल. 15चा.
2015 मॉडेल. काय सांगता?
याचे ऑफर आहे 6.5 लाख रुपये.
6.5 लाख रुपये.
फर्स्ट ओनरमध्ये.
First owner. Kilometre?
Kilometre 79,000 kilometre.
Loan वगैरे होतं की?
लोन होईल ना.
किती भरावं लागेल?
4-4.5 लाख रुपये लोन होईल त्याच्यावर.
किती डाऊन पेमेंट आहे?
1 ते 1.5 लाख रुपये.
1 ते 1.5 लाख.
हां.
अदरवाईज गाडी गुड कंडिशन.
गुड कंडिशन में, कलर Diesel, diesel, diesel.
डिझेल एक पेट्रोल आहे? Diesel म्हणजे डिझेल टाका आणि निघा.
निघा. त्याच्यानंतर येऊ आपण हे टायर तर नवीनच आहेत ना.
टायर बद्दल सांगा भाऊ. नवीन टायर आहे.
टायराच्या बाबतीत आम्ही कॉम्प्रोमाइजच करत नाही.
टायर नवीन आहे. गाडीवर कुठे स्क्रॅचेस, डेंट वगैरे नाही आहे.
कुछच नाही, कुठंच नाही. पूर्ण ओरिजिनल गाडी आहे.
जबरदस्त गाडी, ओरिजिनल गाडी.
त्याच्यानंतर येऊ आपण हे पोलो क्रॉस.
बोलो.
Polo cross.
ही गाडीला हटके गाडी आहे राव, हॅचबॅक मध्ये. हा, पिकअप, सुपर पिकअप आहे हिचं.
हटके म्हणजे आता पिकअप.
काय
बँगलोरहून 12 तासात आले आमचे पार्टनर गाडी घेऊन, बँगलोरहून 12 तासात.
12 तासामध्ये. जबरदस्त. नाही, मी ते व्हिडिओ वगैरे पाहतो ना या गाडीचे. तुफान गाडी, एक नंबर गाडी.
1000 किलोमीटर 12 तासात आले ते घेऊन.
12 तासामध्ये. ड्रायव्हर बी भारी असणार.
नाही, ते स्वतःच होते ना.
हा का?
हां, आम्ही स्वतःच जात असतो बाहेर, आम्ही ड्रायव्हर.
कलर वगैरे बी जबरदस्त. एकूणच कुठली?
कलर बी मस्त आहे. MH Jalgaon.
जळगावची गाडी.
हां.
भाऊ, कंडिशन कशी राहणार गाडी?
कंडिशन गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीचा कलर पण चांगला आहे, कुठं डेंटिंग नाही, ॲक्सिडेंट नाही, इंजन पण खूप टाईट आहे आणि गाडी पण कंडिशनमध्ये आहे.
कंडिशन मध्ये गाडी आहे.
ही 2014चं आहे.
2014.
हां, हिचा ऑफर 4.5 लाख रुपये.
4.5 लाख रुपये.
हां.
ऑनर किती भाऊ?
हिचं ओनर फर्स्ट.
First owner मध्ये.
First owner.
कडक गाडी आहे.
कडक गाडी.
लोन होतं का?
लोन आता तुम्हाला पहिलेच बोललो, हे वेल्स वागन आहे, याला तुम्हाला प्रोफाईल चांगली लागेल याच्यासाठी. एक तर गव्हर्नमेंट सर्वंट लागेल, नाही तर मग IT return वगैरे हे लागेल.
अंदाजे तरी मी किती डाऊन पेमेंट येईल?
हिचं डाऊन पेमेंट जवळपास 1.5 लाखाच्या जवळपास येईल.
1.5 लाख रुपये.
हां.
2000.
2014चं. त्याच्यानंतर येऊ आपण हे MU, हे ऑटोमध्ये.
ऑटोमॅटिक गाडी.
Automatic, diesel.
हे काय नवीन मॉडेल आहे काय बॉक्स वगैरे?
हा, नवीन मॉडेल आहे ना.
एअरबॅग वगैरे सगळे आहे.
सगळं आहे.
रिव्हर्स पार्किंग कॅमेरा पण आहे का?
आहे ना, आहे ना.
ऑटोमध्ये आहे ती.
ऑटोमॅटिक गाडी.
हे पण 16-17चाच मॉडेल आहे. हिचा पण ऑफर 5.5 लाख रुपये.
5.5 लाख.
5.5 लाख रुपये. गाडी अशी छान आहे, कुठंच स्क्रॅच नाही.
जबरदस्त गाडी.
जबरदस्त गाडी आहे. गाडीत बसल्यावर तुम्हाला कळाल आपण कोणत्या गाडीत बसलोय म्हणून.
2000.
2015-16च.
Owner?
Owner first.
Kilometre?
Kilometre 74,000.
Insurance वगैरे?
इन्शुरन्स रनिंग आहे.
Diesel, petrol?
Diesel, diesel.
Diesel गाडी.
डिझेल.
लोन होतं भाऊ?
लोन होईल ना.
किती भरावं लागेल?
लोनसाठी तुम्हाला तरी 1.5 लाख रुपये भरणं लागेल.
1.5 लाख रुपये. Otherwise good condition गाडी.
Good condition.
Next भाऊ.
नेक्स्ट, याच्यानंतर आपण स्विफ्ट डिझायर.
Swift Dzire.
Dzire हे 2013चा मॉडेल आहे.
व्हिडिओ आहे का?
VDI.
2013.
2013, first owner. Colour पण छान आहे. कुशन वगैरे बी मस्त आहे आतलं.
टायर कंडिशन बद्दल काय सांगता?
टायर कंडिशन बी गुड आहे. चारही टायर गुड कंडिशनमध्ये. आतला कुशन वगैरे बी चांगलं आहे.
आतमधला सीट कुशन वगैरे जबरदस्त.
हां.
हे तुम्ही गाडी घेतल्याच्या नंतर केलं का?
हो, जे आम्हाला वाटतं करायचं ते आम्ही करून घेत असतो.
सुपर.
हे 2013चा मॉडेल आहे.
2000.
13.
काय सांगता?
हिचा ऑफर 4,60,000 रुपये.
4,00,000 60,000.
60,000 रुपये.
Owner?
Owner first ओनरमध्ये, Second ओनरमध्ये.
Kilometre? Second owner.
हां, किलोमीटर 74,000.
74,000. इन्शुरन्स वगैरे?
इन्शुरन्स रनिंग आहे.
डिझेल का पेट्रोल?
डिझेल.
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 लोन वगैरे होतं भाऊ?
लोन होईल ना, 3, 3 3.5च्या जवळपास लोन होईल तिच्यावर.
म्हणजे किती भरायचं समोरच्या?
1 लाखाच्या जवळपास.
1 लाखाच्या जवळपास.
हां.
तर याला कसं सिबिल वगैरे स्ट्रॉंग पाहिजे कसं?
याचं काही नाही, हे आपला मध्यमवर्गीय, याच्यात सिबिल थोडं चांगलं पाहिजे आणि ॲग्रिकल्चर आपले सातबारा असेल त्याच्यावर बी होतो.
अच्छा, शेतीवाला बी घेऊ शकतो.
शेतीवाला बी घेऊ शकतो, त्याच्यावर चालते.
गाडी गुड कंडिशन.
गुड कंडिशनमध्ये.
काय मायलेज वगैरे काय असतो या गाडी?
20 20 प्लस.